Hello friends, me Dikshita, welcome to Majja Pink. So मला एका हटके डिझायनर ब्लाउज शॉपबद्दल समजलं आहे, जे लोकेटेड आहे आपल्या दादरमध्ये. दादरमध्ये कुठे तर नक्षत्र मॉल, फाईव्ह मिनिट्सच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे रेल्वे स्टेशनच्या दादरला. सो इथे काय नवीन कलेक्शन आहे, काय प्राइस रेंज आहे, हे आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. चला तर मग, आज आपण Midha designer blouse शॉपमध्ये आलो आहोत आणि मी या शॉपबद्दल भरपूर ऐकलं आहे. खूप वर्सेटाईल डिझायनर ब्लाउजेस इथे बघायला मिळणार आहे. चला तर बघूयात काय नवीन डिझाईन्स आहेत. चला तर मग, तर आपल्यासोबत मंगेश काका आहेत. नमस्कार काका.
नमस्कार. हे बघा, हे वेल्वेटवर मोती वर्कचं blouse आहे.
वाव, ओके,
फारच डिझायनर आहे आणि आता इंट्रोड्युसिंग झालं आहे, आता जस्टच आलं आहे.
अच्छा, नवीन एकदम लेटेस्ट ट्रेंडिंग पीस आहे.
हा, एकदम नवीन आहे, एकदम लेटेस्ट.
सो हा वेल्वेटचा पीस आहे, पूर्ण वेल्वेट आणि त्याच्यावर असं मोती आणि डायमंड वर्क असं थोडंफार केलं गेलं आहे. त्यात कलर आहेत ना अवेलेबल?
ह्याच्यात पाच ते सहा रंग येतात, एकापेक्षा एक रंग.
अच्छा,
तुम्हाला जे ट्रेंडी रंग आहेत ना ते मिळणार तुम्हाला इथे सगळ्या डिझाईनमध्ये.
ट्रेंडिंग रंग, ओके. सो तुम्ही बघू शकतात, हा blouse पीस बघा, असं कटवर्क आहे. हे बघा, कटवर्क दिसतंय आपल्याला. छान पीस आहे, नाईस. ह्याची काय रेंज आहे, म्हणजे स्टार्टिंग रेंज काय सुरू होते तरी?
ह्याची स्टार्टिंग रेंज तीन साडेतीन हजारपासून स्टार्ट आहे. ते तुम्हाला जसं पाहिजे तसं मिळणार त्या रेंजमध्ये.
अच्छा, ओके ओके.
ही एक आहे, ही आहे,
वाव, हे सगळे सेलिब्रिटी स्टाईल्डच.
हे हा ही सेलिब्रिटी स्टाईलचं आहे, नूडल शिपचं blouse आहे आणि छानच आता ह्याचा रिस्पॉन्स आम्हाला खूपच चांगला मिळाला आहे आणि एकापेक्षा एक डिझाईन तुम्हाला आहे.
ओके ओके, अच्छा, पूर्ण वर्क आहे ह्याच्यावर, हँडवर्क केलं गेलं आहे. थोडा हेवी आहे blouse. तुम्ही हा लेहंग्यावर सुद्धा वेअर करू शकतात, अ, साडी, डिझायनर साडी असेल त्यावर सुद्धा वेअर करू शकाल. आणि आपण बघू शकतो की इथे मागे असं नॉट दिलंय, म्हणजे फिटिंग खूप छान प्रकारे बसणार आहे. आपलं बस्ट साईज किंवा आपलं blouse ओव्हरऑल खूप छान बसणार आहे. सो असा हा पॅटर्न आहे, डीप नेक आहे, छान, नाईस.
आता हा दाखवतो आहे, मल्टी कलरचा आहे आणि कॉर्सेट आहे.
Okay, wow,
हा पण जस्ट नवीन डिझाईन इंट्रोड्यूस झाली आहे. हे बघा,
okay, कॉर्सेट आहे, कॉर्सेट डिझाईन आहे आणि आपण बघू शकता की आपल्या स्लीव्हजला सुद्धा असं बीड्सचं काम केलं गेलं आहे, ज्याच्याने लुक अजून छान वाटणार आहे. छान आहे एकदम. मी दाखवते पीसेस बघा, एकदम म्हणजे कुठे बघायला मिळणार नाही असे पीसेस आहेत. वन अँड ओनली Midha या शॉपमध्ये. नाईस.
ही सगळ्या हळदी वगैरे फंक्शनला घातलं तर एकदम वेगळीच व्हेरायटी आहे.
हा, वेगळंच एकदम लुक दिसणार आहे. नाईस. सगळे लेटेस्ट ट्रेंडिंग डिझायनर पीसेस आहेत आणि पूर्ण हँडवर्क आहे बघा.
तुम्हाला
कॉर्सेट आहे हा, खूप छान आहे मेन म्हणजे तर.
तुमचा तुमच्या ह्याच्यामध्ये तुमचं कौतुक होईल असे blouse आहे.
हम्म. बघूनच सगळे तुम्हाला विचारेल की कुठून घेतला हा blouse. असा हा blouse पीस आहे, पूर्ण हँडवर्क आहे बघा, पूर्ण हँडवर्क. प्लेन कुठे तुम्हाला असं बघायला मिळणार नाहीये. मागे सुद्धा असं हँडवर्क केलं गेलं आहे आणि असं नॉट दिलाय, म्हणजे तुम्हाला प्रॉपर फिटिंग बसणार आहे.
त्याचा बेस बांधणीचा आहे, त्यामुळे तुम्ही मेहंदी वगैरे फंक्शनमध्ये घालू शकता.
हा,
ट्रेडिशनल आहे, ट्रेडिशनल लुक पण येतं.
तुम्ही याच्यावर कॉन्ट्रास्ट स्कर्ट किंवा काय ट्रेडिशनल लुक सुद्धा येणार आहे, वेस्टर्न लुक, कारण की हा कॉर्सेट आहे सो थोडा वेस्टर्न लुक सुद्धा येणार आहे. सो खूप छान प्रकारचा हा कॉर्सेट blouse आहे. Very nice. Wow, आता काहीतरी सुंदरच दिसतोय.
हा बघा,
नाईस. पूर्ण पर्ल वर्क आहे, पूर्ण मोत्यांचं काम केलं गेलंय. स्लीव्हजला त्यांनी पूर्ण असं मोत्याचं अ, म्हणजे स्लीव्हज दिले गेले, स्ट्रिप दिली आहे छान.
मोत्याची स्ट्रीप आहे,
हे पॅडेड आहे, हे बघा पूर्ण पॅडेड आहे, लाइनिंग पण आहे. हे कॉर्सेटच आहे ना?
कॉर्सेटच आहे, स्ट्रिंग स्टिचिंग आहे.
ओके. आणि आतमध्ये मार्जिन सुद्धा दिली गेली आहे, हे बघा मार्जिन सुद्धा आहे. म्हणजे आता एवढे सुंदर डिझायनर ब्लाउजेस आपल्याला बघायला मिळतात की आपल्याला शिवायची गरजच नाही, इथूनच रेडीमेड घे. कारण की आपण शिवायला गेलो ना तर भरपूर प्राइस जास्त हे होते, कधी फिटिंग बरोबर नाही होत किंवा काय. सो इथे एवढे वर्सेटाईल ब्लाउजेस आपल्याला बघायला मिळत आहेत की तुम्हाला शिवण्याची अशी गरजच नाहीये. खूप छान. हा पण एक पिंक कलर मध्ये आहे आणि कलर्स पण एवढे आहेत ना त्यांच्याकडे, भरपूर कलर्स मध्ये ऑप्शन्स आहेत. आता हा blouse बघा किती छान दिसतो, पूर्ण ब्रायडल असं लुक देणारा blouse आहे. तुम्ही लेहंग्यावर पण वेअर करू शकता. प्रिन्सेस कट असं हे आहे, कारण की मागे हुक आहे.
मागे ओपनिंग ओपनिंग हुक मागे आहेत आणि त्यामुळे लेहंग्यावर आणखीन चांगला दिसणार.
हा, लेहंग्यावर म्हणजे ऑप्शन आहे, लेहंगा असो किंवा साडी असो, तुम्ही दोन्ही.
साडी असो तुम्ही कशावर,
आणि स्वीट हार्ट नेकलाईन दिलं गेलं आहे बघा, पूर्ण स्वीट हार्ट नेकलाईन आहे. खूप छान blouse आहे, पण पूर्ण वर्क केला, आरी वर्क.
अगदी सुंदर आहे आणि वर्क एकदम नीट आहे, स्वच्छ वर्क आहे, असं नाही गुंतलेलं वर्क नाही एकामेकामध्ये, म्हणजे एकदम स्पष्ट डिझाईन दिसते कसं काय आहे ते.
हम्म हम्म
हे बघा, हे बघा काचेच्या वर्कमध्ये आहे.
हे मिरर वर्क मध्ये कॉर्स. वाव.
हे काचेच्या वर्कवर कॉपर कलर आहे, तांब्याचा रंग आहे.
अच्छा, छान आहे पण ह्याच्यात हा कॉर्सेटच आहे मिरर वर्क मध्ये. आणि ह्यातलं हे तुम्ही बघू शकता थ्रेड निघणार नाही, एकदम प्रॉपरली अटॅच केलं गेलं.
हा.
म्हणजे डिटेलिंग बघा तुम्ही, प्रॉपर डिटेलिंग आहे ब्लाउजवर, ते एक चांगली गोष्ट आहे. म्हणजे ह्यात कलर सुद्धा त्यांनी आपल्याला दाखवलेत. व्हेरिएशन्स बघा कलर्स मध्ये, गोल्ड मध्येच एवढे व्हेरिएशन आपल्याला बघायला मिळतात. आणि अशी मागे पण नॉट दिली आहे फिटिंगसाठी, जी एक खूप चांगली गोष्ट आहे.
रोज पिंक आहे.
हे बघा, हे तमन्ना भाटियाने वेअर केलं होतं, त्याच्यावर आम्ही बनवलेलं आहे बॉलिवूड.
ओके, वाव. सो तमन्ना भाटियाचा हा आपण फोटो बघू शकतो.
हे बघा, यांच्या इन्स्पायर्ड मध्ये त्याच्या याच्यामध्ये भरपूर कलर्स ऑप्शन्स पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
त्यांनी ओके, सो सेम तसा असा blouse design केला गेला आहे त्यांच्याकडे. खूप छान डिझाईन आहे. बॅग बघा तुम्ही किती हटके आहे ही बॅग. रेग्युलर आपल्याला बॅग बघायला नाही मिळणार आहे, काहीतरी वेगळी बॅग आहे. खूप छान कलेक्शन आहे यांच्याकडे, म्हणजे सगळे सेलिब्रिटी स्टाईल असं आपण बोलू शकतो.
हे बघ,
आता मी तुम्हाला एकदा दाखवते. तमन्ना भाटियाने वेअर केलेला डिझायनर पीस त्यांनी कस्टमाइज केला आहे. खरंच खूप सुंदर पीस आहे, व्हेरी नाईस. आता त्यांनी आम्हाला अजून एक हा वाला पीस दाखवला, सेम तमन्ना भाटियाने वेअर केलेला, मी तुम्हाला दाखवते. तमन्ना भाटियाने वेअर केलेला हा पीस आहे, किती सुंदर आहे बघा. सगळे सेलिब्रिटी स्टाईल इन्स्पायर्ड असे ब्लाउजेस आहेत जे तुम्हाला आपल्या मुंबईमध्ये बघायला मिळणार आहे. बाहेर ऑनलाईन किंवा कुठे असं घ्यायची गरज नाही, आपल्या मुंबईमध्ये सगळं अवेलेबल आहे. सो हा पण एक लेटेस्ट त्यांनी मला एक डिझायनर पीस दाखवलाय. खरंच एक सुंदर असा पीस आहे. नेटवर ते, अ, बारीक काम केलं गेलं आहे. सो खूप छान पीस आहे, पॅडेड आहे, भरपूर कलर आहेत याच्यात. एका blouse पीस मध्ये तुम्हाला इतके कलर्स बघायला मिळणार आहे, ती पण एक खूप चांगली गोष्ट आहे. त्यांच्याकडे आलिया भट्टचं पण ट्रेंडिंग असं blouse आहे, मी तुम्हाला दाखवते. सो हे बघा तुम्ही blouse बघा, किती छान असं blouse आहे.
हे बघ,
सो blouse बघा सेम तसे पूर्ण वर्क आहे त्याच्यावर, म्हणजे असं blouse मी कुठेच बघितलं नव्हतं आणि ह्या शॉपमध्ये आहे. आणि खाली सुद्धा ऍपल कट जो आहे तो आहे इथे दिला गेलाय. आणि खाली डिटेलिंग बघा तुम्ही, प्रॉपर डिटेलिंग केली गेली आहे. पॅटर्न खूप छान आहे आणि मेन म्हणजे त्यांच्याकडे कस्टमाइज करून पण मिळणार आहे. सो ती खूप मोठी गोष्ट आहे. So it's very nice. So हा पण एक पीस दाखवतायत काका आपल्याला.
हे बघा, पिस्ता ग्रीन मध्ये आहे, मल्टी कलरचा पीस आहे.
वाव,
थ्रेड वर्क, मोती वर्क, सगळं सिक्वन्स वर्क सगळं मिक्स आहे.
पूर्ण थ्रेड वर्क आहे आणि एवढं सॉफ्ट थ्रेड आहे ना, याचा कपडा पण खरं छान आहे आणि थ्रेड पण एवढं सॉफ्ट आहे. आपल्याला असं वाटतं की blouse खूप हेवी आहेत, पण खरंच असं नाहीये. blouse खूप लाईट वेट आहे.
सो आपल्याला कॅरी करायला पण इझी पडणार आहे. आणि स्ट्रिपवर पण मी बघ-, अ, दाखवते तुम्हाला, थ्रेडवर्कचं काम केलं गेलं आहे. सो पूर्ण थ्रेडवर्कचं काम केलं गेलं आहे आणि तुम्ही बघू शकता स्वीट हार्ट नेकलाईन असा blouse पीस आहे. इथे पण खाली डिटेलिंग बघा, त्यांनी प्रॉपर डिटेलिंग केली गेली आहे.
एजिंग वर्क चांगलं वर्क आहे एकदम.
हा वर्क एकदम चांगलं केलं गेलं आहे, निघणार असं नाहीये, प्रॉपर आहे. खूप छान. हा blouse तुम्ही बघा किती छान आहे. हा blouse पूर्ण वेल्वेट. आपण अगोदर एक वेल्वेटचा blouse बघितला होता, पण तो कॉर्सेट नव्हता, हा कॉर्सेट मध्ये blouse आहे. खरंच छान पीस आहे बघा, छान आणि हटके. सगळ्या blouse मध्ये एक वेगळी Speciality आहे. पूर्ण बीड वर्क केलं गेलंय आणि मागे जसं की नॉड दिली गेली आहे, ज्याच्यामुळे फिटिंग खूप प्रॉपरली बसणार आहे. स्ट्रिंग आहे, हे बघा इथे मी तुम्हाला दाखवते, असे स्ट्रिंग सुद्धा आहेत. हे सगळे कॉर्सेट आहे, सो हे येणारच. कपडा पण खरंच छान आहे, व्हेरी नाईस. मेहंदीला किंवा लग्नात सुद्धा असे हटके blouse घातले तर खूप छान दिसणार आहेत. इवन त्यांनी काळजी ह्याची घेतली की आपलं क्लीवेज किंवा काय असं दिसायला नको, सो इथे असा कपडा लावलाय वेल्वेटचा. हे बघा पिकॉक दिलाय आणि पिकॉकच्या असे पंखांवर असं मस्त मिरर वर्क दिलं गेलं आहे, ज्याच्यामुळे खूप छान दिसणार आहे. पूर्ण भरलेला blouse आहे आणि कलर पण एवढा छान आहे, निऑन पिंक कलर मध्ये आहे. सो खूप छान पीसेस आहेत त्यांच्याकडे. सो गोल्डन मध्ये पण आहे बघा.
तो
हा आपण येलो मध्ये बघितलेला असा ना,
आता कॉर्सेटची फॅशन जास्तच चालली आहे, त्यामुळे त्याच्या त्याच्यात तुम्हाला एकदम वाईड रेंजमध्ये व्हेरायटी मिळणार.
जास्त आहे. हा, सो हे बेसिकली सेलिब्रिटी स्टाईल्ड कॉर्सेटच आपण बोलू शकतो आणि अवेलेबल आहे ते आपल्या मुंबईमध्ये. छान प्रकारचे डिझाईन आहे, एक सो एक पीस आहेत त्यांच्याकडे. सो सध्याचे ट्रेंडिंग म्हणजे हे ब्लाउजेस आहेत, वन स्ट्रिप ब्लाउजेस. हे खूप जास्त ट्रेंडिंग आहे आणि हे मला फक्त या शॉपमध्ये बघायला मिळाले. तुम्ही नेकलाईन बघा, प्रॉपर वर्क केलं गेलं आहे आणि सायझेस सुद्धा अवेलेबल आहे. प्रो म्हणजे कपडा पण एकदम छान आहे. रेग्युलर असे कपडे असतात तसे नाहीये, खूप डिफरंट इम्पोर्टेड कपडे आहेत. पूर्ण पॅडेड वर्क आणि एकदम लाईट वेट आहे, खूप हेवी असे नाहीये, इझी टू वेअर आहेत मेन म्हणजे. आणि आपण कम्फर्टेबल राहू, आपला कम्फर्ट झोन जो आपल्याला जपायचा असतो सो आपण जपू शकतो असे ब्लाउजेस आहेत. आणि उप्स मुवमेंट नाही होणार आहे because already pad वगैरे दिले गेले आहेत. सो खूप छान प्रकारचे ब्लाउजेस आहेत, हे सगळे लेटेस्ट डिझाईन्स आहेत. आता आपण खूप प्रेफर करतो, मुली स्पेशली असे ब्लाउजेस प्रेफर करतात. आपण खूप अवॉ-, म्हणजे अवॉइड करतो स्टिच करायला. सो तुम्हाला जर असे सुंदर ब्लाउजेस हवे असतील सो इथे ते अवेलेबल आहे. बघा किती छान प्रकारचे blouse आहेत.
आणि proper lace work, diamond work, aari work सगळं केलं गेलं आहे. म्हणजे इतकं छान blouse आहे आणि एकदम लाईट वेट आहे, खूप लाईट आहे. Very nice. Blouse piece बघा तुम्ही किती हटके आहे, काहीतरी वेगळा. पूर्ण बीड्स असे काम केलं गेलंय, बीड्सचं काम आहे, पॅडेड आहे. तुम्हाला हळदीसाठी तुमचा लुक वेगळा काय करायचा असेल तर तुम्ही असे blouse घेऊ शकतात. खूप छान दिसणार आहे, खूप युनिक असे blouse आहेत. आता हा पण एक blouse पीस बघा, एकदम लाईट वेट आहे, लेटेस्ट डिझाईन्स आहेत, सगळ्या लेटेस्ट डिझाईन्स आहेत त्यांच्याकडे. आणि त्यांच्याकडे भरपूर कलर ऑप्शन आहे, म्हणजे तुम्हाला जो कलर हवा आहे तो कलर ते अवेलेबल करून देतील असं हे शॉप आहे. हे बघा, हा पिंक मध्ये पण मी दाखवते, सध्याचा ट्रेंडिंग कलर आहे, आपल्याला नाही बघायला मिळत, ready to wear आहे.
सगळे ready to wear blouse
बघा किती छान blouse आहे हा. सो हा एक पीस बघा, किती छान पीस आहे, एकदम ब्रायडल पीस आहे. आणि त्याचं डिटेलिंग तुम्ही दाख-, तुम्हाला दाखवते. हे बघा, प्रॉपर डिटेलिंग केलंय. थोडं हेवी आहे blouse, पण डिटेलिंग एवढी छान केली गेली आहे ज्यामुळे तो असं हेवी वाटतोय. हे बघा, मोती work, diamond work, proper work आणि सिल्कचा कपडा आहे आतमध्ये ज्याच्यावर हे वर्क केलंय. आणि तुम्हाला मी एक गोष्ट दाखवते, हा बघा, हा blouse पीस आहे. सो हे लोक कस्टमाइज करून पीस पूर्ण बनवतात. सो असा हा blouse पीस आहे, त्याच्यावरून हा असा blouse बनवला गेला आहे. सो बघा किती छान प्रकारे त्यांनी कस्टमाइज करून काहीतरी वेगळी डिझाईन केली आहे. हा रेड कलर मध्ये आहे, बट ह्याचा एक आपण पीस बघू.
ready to stitch आहे.
हे सगळे रेडी टू स्टिच आहेत.
शिवण्यासाठी
सो हा blouse पीस तुम्हाला मी दाखवला रेड कलरचा. सो तर त्यांनी रेडी करून बघा किती छान प्रकारे असं बनवलं. ब्ल्यू फिरोजी कलर आहे हा कपडा, एकदम सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट कपडा आहे, व्हेरी नाईस. सो तुम्ही बघितले किती वेगळे वर्सेटाईल आणि एकदम युनिक वेगवेगळे आपल्याला blouse इथे बघायला मिळालेत. सगळे एकदम लेटेस्ट डिझाईन आहे, ट्रेंडिंग आहे. रेंजनुसार थोडेसे हाय बजेट होऊ शकतात, पण तुम्हाला असे blouse कुठेही बघायला मिळणार नाही. सगळे वेगळे आणि हटके, तुम्ही खरंच उठून दिसणार आहात कुठल्या फंक्शनमध्ये. सो तुम्हाला जर असे blouse खरेदी करायचे असेल सो तुम्हाला यायचंय Midha या शॉपमध्ये, यावंच लागणार आहे तुम्हाला.
यावंच लागणार.
जसं काका म्हणाले खरंच खूप छान आहे आणि ते खूप छान प्रकारे गाईड करतात. कुठली साडी असो तुम्ही फक्त आणून द्यायचे, ते बरोबर आपल्याला दाखवणार आहे, छान प्रकारे ते आपल्याला असिस्ट करणार आहे. सो तुम्ही या, नक्की खरेदी करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हाईप करा आणि Majja Pink चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.